मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वारगाव व नडगिवे दरम्यान श्रीदेवी अधिष्ठी मंदिर नजीक नडगिवे घाटात आज बुधवारी सकाळी आठच्या सुमारास दोन कारचा समोरासमोर अपघात होऊन यामध्ये दोन कारमधील एकूण सहा प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेने कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. सदर अपघातात दोन्ही कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत अधिक वृत्त असे की मुंबईहून गोव्याच्या दिशेने जात असणारी स्विफ्ट डिझायर वाहन क्रमांक एम एच झिरो एक सी पी अठ्ठ्याहत्तर सव्वीस ही चारचाकी गाडी नडगिवे घाटीत आली असता तिचा पुढील टायर अचानक फुटल्याने सदर गाडी महामार्गावरील डिव्हायडरवर चढून रस्त्याच्या दुसऱ्या लेनवर आली असल्याने याच दरम्यान गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारी स्विफ्ट कार वाहन क्रमांक एम एच दहा सी एक्स नव्याण्णव दहा ही गाडी देखील याच दरम्यान येथे आल्याने दोन्ही कारचा समोरासमोर जोरदार धडक होऊन मोठा अपघात झाला. यामध्ये दोन्ही कारचे समोरील भागाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघाताची माहिती मिळताच खारेपाटण पोलीस दूरक्षेत्राचे पराग मोहिते, पोलीस शिवाजी पाटील हे घटनास्थळी त्वरित दाखल होऊन अपघाताची पाहणी करून महामार्गावरील इतर वाहनांना प्रवासासाठी योग्य पद्धतीने मार्ग मोकळा करून दिला. तर कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद देठे यांनी देखील घटनास्थळाला तातडीने भेट देऊन अपघाताची पाहणी केली. दरम्यान सदर अपघाताचा अधिक तपास खारेपाटण पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल पराग मोहिते करत आहेत.